नमो बुद्धाय, जय भीम. पांडबा ते पी.जी. भोसले गुरुजी म्हणजे पी.जी. भोसले गुरुजींच्या अमोघ व्यक्तिछटा या स्मरणिकेतून आपल्याला पाहण्यास मिळतील. माझे बंधू संजय पांडुरंग भोसले यांनी ठरवले की आपण गुरुजींच्या आठवणींप्रती आदरांजली व्यक्त करणारी एक स्मरणिका करूयात आणि हा दृढ निश्चय करून अनेकांपर्यंत ज्यांचा ज्यांचा कॉन्टॅक्ट्स नंबर मला मिळाला त्या सर्वांना व्हिडिओ कॉल, फोनद्वारे, पत्राद्वारे, व्हिडिओ बाईटद्वारे आपण त्यांचे मनोगत घेतले व त्यांची श्रद्धांजली येथे आपण मांडलेली आहे. यासाठी मी रोज मुंढवा येथील प्रेसमध्ये जात होते. रोजच्या रोज ज्यांचे ज्यांचे ऑडिओ, पत्रक, व्हिडिओ कॉल ज्यांचे ज्यांचे या माध्यमातून आपल्याला मनोगत आले ते रोजच्या रोज अपडेट करून असे फक्त 13 दिवसात ही स्मरणिका आपण पूर्ण केली. कारण गुरुजींचा पहिला स्मृतिदिन 2 मे 2022ला होता. त्यामुळे आम्हाला फक्त 13 दिवस हातात होते आणि ती स्मरणिका पूर्ण केली. यामध्ये ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट्स मला मिळाले नाही किंवा ज्यांना अनेकांना गुरुजींविषयी जो आदरभाव व्यक्त करायचा होता तो करता आला नाही आणि मी त्यांच्यापर्यंत पोचले नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आम्ही भावंडांनी गुरुजींविषयीचा जो काही आदरभाव आपण व्यक्त केलेला आहे तो इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुरुजींचे काही दुर्मिळ फोटो देखील इथे आपण छापून घेतलेले आहेत. स्लम एरियापासून, तळागाळापासून तर शहर, गाव, खेडोपाडी जाऊन जाऊन गुरुजींनी धम्म पेरलेला आहे आणि त्याचा बहर आज दिसून येत आहे. अनेक बुद्धविहारे जी काही उभी आहेत, अतिशय आनंद होतो की प्रत्येकजण गुरुजींविषयी कृतज्ञता व्यक्त करत आहे. या कामी थाई बुद्धविहार वाराणसी येथून डॉक्टर भदंत महाथेरो यांचेही मला मार्गदर्शन आम्हाला लाभलेले आहे. भदंत धम्मानंद महाथेरो यांचे देखील आशीर्वाद मिळालेले आहेत. सर्वांचे.